कसं आहे आता? आता भारी वाटतंय है ना? भावानं कसं घेतली चावी?
माझी गाडीची चावी घेतली हरामखोरानं, त्याला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणार.
अहो तुमच्या नावावर गाडी असून मोठी गाडी ती चालवते, ती ती फिरते ती आणि ती मालक होते ती, आणि आता बारक्या गाडीचं बी तीच मालक.
हा
म्हणजे तुमच्या हातात हाय तरी काय?
नाही नाही नाही. आणि मला ढकालते आणि मी तुझा गपचिप चाललोय तर मसराची धार काढण्याच्या नावानं बोंब आणि मला दूध मागायला आहे,
हम्म. हम्म. आणि पैसे तर द्यायचं काय नाही.
पैसे तर नाव नाही. पहिलं हाणलं ती हाणलं, जाऊ द्या म्हणते. आता नवीन ताजं तुझं तुम्हाला पैसे त्या जनावराला घालायला लागते, हिंडवावं लागतंय. हा हे जाय का नाही काय?
काय मला तर बघा मी आजारी पडले बघा असून, लय आजारी पडली अहो मला काय
चाव्या घेते, तू काय बोलू नको, तू आता काय बोललो त्याचा बंदोबस्त करतो. आणि आता काय करायचं, चार माणसं बोलवायची आणि सुतळी सुतळीचा तुकडा जरी राहिला तरी तंतोतंत वाटणी करायची आणि स्टॅम्प पेपरवर लिहायचं.
काय पाऊस यायला लागलाय पाऊस.
आतापर्यंत किती गबाळ आणलं ही त्याच्याकडून लिहून घ्यायचं आणि मगच सगळ्या द्यायच्या, नाहीतर स्टॅम्प पेपरवर लिहून घ्यायचं सगळं.
मोबाईल सकट धरायला कॅपिटल नाही धरायला मोबाईल.
त्याला सोडायचं नाही आता कच्चा.
मला हात सकट दुखायला लागला. मी तिकडे उठून बसलो.
त्यानं घराची डाळ नसली, पाऊस तर आज सकाळ सकाळ परी यायला लागलाय. अरे तुला काय वाटतंय, दोन खोल्याचा मोठा हॉल आहे, ती हॉल तो बळकवला.
सगळं कर धरायला लागतील खोलावं काय असं जायचं. मला लय म्हणजे लय लय दुखणं आलं.
अरे नवा त्याने किती बी प्रयत्न करू दे, पण आपण त्याचा डाव आता हाणून पाडणार. बरोबर आहे का नाही?
होय पाऊस तर बदा बदा यायला लागला मस्त.
आज लयच मोठा पाऊस आला काय,
लय मोठा पाऊस आला. आज रविवार दिवस.
आपण पेरलं या पावसात.
हो पेरलंय आपण आज. उगवत नाही.
आता उगवत उगवतोय उगवतोय.
हा उगवतंय.
आता त्याला मकाच्या पिशव्या टाकली द्या एक, त्यातली एक मकाचा दाणा त्याला द्यायचा नाही.
होय तुम्हाला तीच म्हणाय बसलाय. हा मी पेरलं आणि तू आता ऐकता आला मी. असंच आहे हो.
त्यानं डाळ लय माझी नासली, नासली म्हणजे नासली. माझा मेंदू ही झालाय. आता मला काय बोलावं सुचत.
काय करूयात आपण?
मला तर नस- मला दुखणं आलंय बघा.
मग चल दवाखान्यात घेऊ.
मी माझं काही डोकं सगळं दुखतंय, हात पाय दुखते लय, ताप आलाय मला लय, म्हणजे लय नाही टेन्शन.
ताप आलाय का? नाही, घरातल्या या या घरातल्या लोकांच्या नादाला तू लागू नको आता.
रात्रभर मी उठून बसते का.
ही घरातली माणसं आहे ती येडापाट.
आधी मला करत होती करत होते, आता या नवऱ्याला बी करते ते. मग आता जगून देते ते का काय करते ते आम्ही.
आपण भ्यायचं नाही, आपल्याला देव भरपूर देतोय, आपल्याला काही कमी पडत नाही. आपल्या हातातलं नेलं म्हणून काय नशिबातलं कुठून नेलंय का? चुकतंय का सांग बरं? का चुकतंय? आपण एक काम करायला पाहिजे होतं, आपण घर बांधायच्या आधीच व्हायला नाही पाहिजे.
तुम्ही तर आवडलंय हे.
ती घर बांधून आता लय चुकीचं आहे,
आता कळायला लागलं काय चुकी झालेली एवढे दिवस.
घर बांधायला नाही पाहिजे होतं.
आधी बांधू नका बांधू नका, ए मी भाकर बांधणार.
मला भाव असा दगा देईल, माझा विश्वासघात करल असं मला चुकून सुद्धा वाटत नव्हतं, पण लय मोठा विश्वासघात केला माझा. आणि मला गोड बोलून लोक कशी चहा पाजून लोकांना खुश करते ती, तसं मला मटण चारून हाटेलात नेऊन आपलंस करून गाभाळ दाबलं.
तसं तुम्हाला मटण तर
तुझा आणि माझा मेळ काय होऊ दिला नाही. मी लगा त्या भावाला टोकुरी घेतला आणि आता माझ्या टोकुरीवरनच वगळून सोडला. आता काय करायचं पूजा?
आता काय नाही करायचं मला तेवढं जगून द्या.
आता आपण दोघं बाहेर राहून आता भागतंय आपलं.
तर म्हणलं लय बघतोय तुमचं, म्हणलं आता लय बघतोय.
हा मसर ही सगळी आता व्हायला घ्यायचं कधी यायचं नाही त्याला.
ते तुमच्या मनाने तुमचं तुमच्या बापा काय मला मी काय बोलत नाही.
त्यानं आता मोठा
मला लय म्हणजे लय टेन्शन आले.
ही दोन खोल्याचा हॉल, बर माझा एक त्यानं दोन खोल्याचा हॉल बळकवला आणि आता ही दोन खोली आहेत त्यात पडलेले हॉल एवढे ही दोन खोली सुद्धा होत नाही त्या.
अगं हे थोडं कापलंय तर मला कसं झालं. हम्म.
मग आपल्याला तीन खोल्या द्यायला पाहिजे आता.
तीन खोल्या देतील का?
ही खोली, ही खोली आणि किचन.
देतेली का देतेली का दोन? होय, सगळी आशा आहे नुसती, तुमची दुर्दशा होऊन बसली.
मोठा हॉल त्यानं बळकवला.
बरं काम का काय.
अरे बळकवला तर सात बारा माझ्या नावावर आहे. आता तुला पद्धतशीर दुपारपर्यंत हाकलून देणार.
होय, हाकलून निघते तुमच्यातून बाहेर आता.
त्याला सुट्टी द्यायची नाही. आता तू ढकलले ना मला, त्या ढकललेला दोन दिवसात तुला चांगला सपाटून उत्तर देणार. आणि ती हॉलची खोली तो बळकवली का, ती खोली सुद्धा आता मी ताब्यात घेणार.
अवघड
घ्यायची का नाही?
अवघड झाले मला काय बोलू नका. मला लय
तू चल दवाखान्यात. त्यांना प्रत्येक त्यांच्या प्रत्येक शब्दाला उत्तर द्यायचं, डगमगायचं नाही.
तुमच्या टेन्शन मी कशाचं उत्तर द्या, ऐकत नाही तुम्हाला ती.
आणि ती पुन्हा लय नाटकं करतीये काल जर म्हणून, ती जर आली तर तिला सुद्धा उचलून आपट.
हम्म.
बरी हो, तुला ते ऐकत नाही का? उचलून दिलं आपण.
तिला उचलत बसून माझ्या कानात वाया लावून
तिला काय वाटतंय, मला लय गिफ्ट आलं म्हणजे मीच मालकीन आहे. अगं तुझ्या गिफ्टला कोण खात? ए आम्हाला ना गिफ्ट मिळवती ना काय मिळवती, आम्ही दोघं जिवंत आहे.
काडी तुझ्या गिफ्टला काडी काडी
आम्ही दोघं असल्या इकडे तिकडे जग फिरवू, आम्ही एकात आणू. आम्ही गिफ्टच्या आशेवर राहिली माणसं नाही. बरोबर आहे का नाही? तिला काय वाटतंय, माझा सोपाशी आहे, माझ्या मामा घेतला, तुझ्या मामाला काय घेतला, माझ्या मामाने नाही घेऊन तुम्ही है ना.
हम्म. माझा मामा बी आला नव्हता.
तिला काय वाटतं, माहेरच्या माणसाने काय आणलं का नाही तुला,
आणले साडी
पण आम्ही दाखवत नाही. मस्त माहेर सासू सासू आणलंय का, आणलंय का नाही?
आणली कपडा
मग तीन हजाराचा पोशाख केला ना.
फुलपोषा तेवढं, दुसरं काय नाही.
हा
त्यांना वाटत असेल आपल्याला दिलं एवढं फर्निचरचं कपाट हे ते तुम्हालाच राहू दे, आम्हाला काय हे का आणू.
आपण एखादा अजून चार पाच महिन्यात आपण थांबायचं आणि पुन्हा आणायचं.
हम्म.
जगात किती जरी संकट आलं तर ती संकटाला कोण ना कोण पाठीशी उभा असतोय.
अहो पण मेन म्हणते ती सक्का भाव पक्का वैरी.
न्याय मिळेल.
आता असं झालंय हा, माणूस शेजार तयार आहे भैया, ते भाव एकामेका जुटी नाही, ती आपण जायचं का अशी विचार करते ती.
झालाय झालाय.
तुम्ही आता घरात भांडणं करताय.
अरे त्याचं मला नाव काढू नको, त्या हरामखोराचं नाव काढू नको, ती हरामखोर आहे.
हरामखोर असं नाही काय असं आपल्या काय काय स्वतः बायकोचं ऐकत आणि तुम्हाला म्हणतोय बायकोचं ऐकून बघा.
आ मला म्हणतो बायको झोपायला, ही तर बायकोचा खडा ना खडा ऐकतोय.
मांजर आहे ताटाखालचं म्हणून दुसरं
ती ताटातलं मांजर आहे, दुसरीकडे वाघ वया बघतोय.
आमच्या पुढं वाघाला सकट वाघीण करून दावाय ताकद आहे माझ्या.
हम्म.
मी कुठं आपलं टेन्शन टेन्शन घ्या.
त्याला काय वाटतंय, भावाला फसवलं पण तू फसली नाही.
मी फसते.
तू म्हणत होती,
ए मी जिवंत आहे तवर फसत नाही. हा हा, होणारच.
तू म्हणत होती तीच खरं झालं. मी काय करत होतो, बायकोवर विश्वास ठेवला नाही, मी भावावर विश्वास ठेवला, म्हणून मला आज ही दिवस बघायला भावान मला लय मोठा खड्डा पाडून दिलाय, कधी न मुजणारा. आता मला अक्कल आली, बायकोचं ऐकलं असतं तर ही आज वेळ आली नसती.